satish wagh हत्या प्रकरणी धक्कादायक माहिती येते. satish wagh यांच्या पत्नीनं ही सुपारी दिल्याची धक्कादायक बातमी आहे. पत्नीनं प्रियकरामार्फत सुपारी दिल्याची माहिती आहे. योगेश टिळेकरांच्या मामीला या बाबतीत गुन्हे शाखेकडून अटक करण्यात आलेली आहे. आमदार योगेश टिळेकरांच्या मामाची अपहरण करून हत्या झाल्यानं जोरदार चर्चा झाली होती. मात्र या बाबतीत आता एक मोठाच टर्न आलेला आहे, ट्विस्ट आलेला आहे, वळण मिळालेलं आहे. कारण पत्नीनंच प्रियकराकरवी सुपारी दिली होती पतीच्या हत्येची. satish wagh हत्या प्रकरणी धक्कादायक माहिती. बालाजी पोदार आपले प्रतिनिधी लाईव्ह आहेत या बाबतीत माहिती देण्यासाठी. बालाजी, काय प्रकार घडला नेमका, काय विषय आहे?
satish wagh यांचं अपहरण झालं होतं आणि संध्याकाळी त्यांचा मृतदेह सापडला होता. या संदर्भामध्ये वेगवेगळ्या पोलिसांसमोर अडचणी होत्या. नेमके हे अपहरण कोणी केलं, हत्या कोणी केली, यानंतर जवळपास 10 ते 15 दिवसाने या सगळ्याचा जो प्रकार आहे तो समोर आलेला आहे. पोलिसांच्या तपासात सातत्याने हे जाणवत होतं की कुठेतरी कौटुंबिक वादातून ही हत्या झालेली आहे आणि आता त्यांच्या पत्नीला अटक करण्यात आली आहे. पत्नीने आपल्या प्रियकरामार्फत satish wagh यांच्या हत्येची सुपारी दिलेली होती आणि त्यानंतर ही हत्या झाली असल्याचं निष्पन्न झालं. पोलीस सातत्याने या सगळ्या गोष्टी तपासत होते आणि त्याचा तपास लागल्यानंतर पोलिसांनी आज अखेर गुन्हे शाखेकडून satish wagh यांच्या पत्नीला अटक केलेली आहे आणि पुढील तपास आता पोलीस करतात. मात्र योगेश टिळेकर यांचे मामा असलेले satish wagh यांचं अपहरण होऊन हत्या झाल्याने याची मोठी चर्चा सुरू झालेली होती आणि याचा तपास पोलिसांसमोर उघड करणं मोठं आव्हान होतं. ते आव्हान पुणे पोलिसांनी तयार केलं आणि आज अशा प्रकारे त्याचा खुलासा झालेला आहे. आता उद्या त्यांना कोर्टात हजर केलं जाईल, त्याबाबत अधिक माहिती आपल्याला मिळणार आहे. प्रसन्न.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.